सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज आपल्या इयत्ता चौथीच्या वर्गात माझा संवाद माझ्या आईशी या उपक्रमाअंतर्गत चैत्रालीच्या आई आल्या आहेत. त्यांचे आपल्या वर्गाच्या वतीने सहर्ष स्वागत. यांनी दिलखुलासपणे मुलाखत द्यावी ही विनंती.
आई, आज मी तुझी मुलाखत घेणार आहे. तू दिलखुलासपणाने मुलाखत दे. आई, तुझे माहेरचे नाव काय?
माझे माहेरचे नाव सरिता बाबुराव पेटकर.
आई, तुझे शिक्षण किती झाले आहे?
माझे शिक्षण BA पर्यंत झाले.
आई, लहानपणी तुला कोणते खेळ जास्त आवडायचे?
मला लहानपणी शक्यतो मैदानी खेळ जास्त आवडायचे. त्यातल्या त्यात कबड्डी, खो खो हे जास्त आवडायचे.
आई, लहानपणी तुझं स्वप्न काय होतं?
माझे स्वप्न म्हणजे जास्त असं शिक्षण घेऊन मोठ्या पदावर जाऊन असं नोकरी वगैरे करायचं स्वप्न होतं.
आई, तुझ्या वडिलांची आर्थिक परिस्थिती कशी होती?
माझ्या वडिलांची आर्थिक परिस्थिती ही बेताचीच होती. एवढी काय म्हणजे म्हणजे श्रीमंत किंवा काय अशी नव्हती.
आई, तुला शिक्षण घेताना कोणत्या अडचणी आल्या?
शिक्षण घेताना म्हटलं की घरची परिस्थिती ही बेताचीच असल्यामुळं, आम्ही तिघी बहिणी असल्यामुळं, एकाच एक एकाच एक असं झाल्यामुळं आर्थिक परिस्थितीमुळं हे शिक्षणासाठी अडचणी भरपूर आल्या.
आई, तू BA नंतर का शाळा सोडलीस?
आर्थिक परिस्थितीसाठीच, तिघी बहिणी असल्यामुळं त्याच्यासाठीच शिक्षण पुढचं हे केलं.
आई, तुझ्या जीवनातील आठवणीत राहणारा एखादा प्रसंग सांग.
आठवणीत राहणारा एखादा प्रसंग म्हणजे शाळेत असताना एखादं जरी आपल्याला काय घ्यायचं असेल किंवा काय, तर प्रत्येक गोष्टीला आम्हाला हे पाहिजे, ते पाहिजे असं आम्ही कोणत्या गोष्टीला हट्ट केला नाही. ते म्हणजे आत्ता आपण मुलींना कसं हे पाहिजे लगेच देऊन टाकतोय घे म्हणून, असं नाही आम्ही केलं कुठल्या गोष्टीला.
आई, तुझ्या आई वडिलांकडून कोणता गुण घेतला आहेस?
कष्ट करणे, कष्टाचे फळ हे कायम चांगलेच मिळते. मग माझे आई वडील कायम कष्ट करत आलेले आहेत, त्याच्यामुळे मी तोच गुण घेतला त्यांच्या. माझे आई गृहिणीच होती. वडिलांचा व्यवसाय म्हणजे किराणा मालाचं छोटंसं दुकान होतं, त्याच्यामुळं तोच व्यवसाय आता.
आई, मी तुझ्याकडून कोणता गुण घ्यावा असे तुला वाटते?
कष्ट करणे, कुठल्याही परिस्थितीत आपण माघारी घेतली नाही पाहिजे. हाय त्याच्या परिस्थितीत राहिलं पाहिजे. हेच पाहिजे किंवा तेच पाहिजे असं म्हटलं नाही पाहिजे.
आई, तुझा आवडता छंद कोणता?
मगाशी सांगितल्याप्रमाणे मला मैदानी खेळच आवडायचे त्यात किंवा स्वयंपाक करणे, आता मुलांच्यावर चांगले संस्कार घडवणे, अभ्यास घेणे त्यांचा.
आई, आज जर तुला मोकळा वेळ मिळाला तर तू काय करशील?
मी तुझा अभ्यास घेईन, तुमच्यावर चांगले संस्कार करण्याचा प्रयत्न करेन.
आई, तुला माझ्याकडून कोणत्या अपेक्षा आहेत?
तुला तुझ्या आजोबांसारखे आदर्श शिक्षक, वडिलांसारखं अधिकारी, ह्या म्हणजे शिक्षण घेऊन मोठ्या पदावर जायचं अशी माझी अपेक्षा आहे.
आई, घरकाम करताना मी तुला कोणती मदत करावी असे तुला वाटते?
घरकाम करताना स्त्री किंवा मुलगी ही आपलं घर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कुठल्याही वस्तू जिथल्या तिथं ठेवली पाहिजे, ही अपेक्षा आहे मला त्याच्यातून.
आई, माझ्यातील कोणता गुण तुला आवडतो?
तुझ्यातून चांगला गुण म्हणजे तू कोणालाही किती जरी तुला काय बोललं तरी ती प्रत्युत्तर करत नाही कुणालाही.
आई, माझ्यातील कोणता गुण तुला आवडत नाही?
तू हट्टी भरपूर आहेस. एखादी गोष्ट पाहिजे म्हणजे पाहिजे असते.
आई, तू मला आणि माझ्या मैत्रिणीला कोणता संदेश देशील?
तुला आणि तुझ्या मैत्रिणीला संदेश द्यायचा म्हणजे पहिली परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती ह्यात फरक आहे. मुलींनी हा या परिस्थितीत राहिलं पाहिजे, एखाद्या गोष्टीचा हट्ट केला नाही पाहिजे, हेच सांगेन मी मुलांना. आणि चांगला अभ्यास करून मोठ्या पदावर आपल्या शाळेचं, आपल्या गावाचं नाव मोठं केलं पाहिजे.
आई, मी मोठेपणी काय व्हावे असे तुला वाटते?
तू मोठेपणी तुझ्या बाबांसारखं अधिकारी किंवा तुझ्या बाबांचं स्वप्न होतं की तू बाबा डॉक्टर व्हावे, पण ते त्यांचं स्वप्न हे राहिलं. मग त्यांची इच्छा आहे की मी माझ्या पोरगीला डॉक्टर करावे, हे डॉक्टर होण्याचं स्वप्न.
तू मुलाखत दिल्याबद्दल तुझे खूप खूप आभार.
आज आपल्या वर्गात इयत्ता चौथीच्या वर्गात माझा संवाद माझ्या आईशी या उपक्रमांतर्गत माझी मैत्रीण चैत्राली हिच्या आई आल्या होत्या. चैत्रालीने त्यांची मुलाखत घेतली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
उत्साहामध्ये सरांनी इयत्ता चौथीच्या वर्गासाठी माझा संवाद माझ्या आईशी हा जो उपक्रम राबवण्यात येत आहे तो अतिशय सुंदर आहे. कारण आई ही आपली पहिली गुरु आहे. आईसारखे दैवत या जगतावरती नाही आहे आणि त्या आईला आपले एक मोठं असं दिलखुलास व्यासपीठ सरांनी तयार करून दिलेलं आहे. त्याबद्दल इयत्ता चौथीचं वर्ग शिक्षक Sandeep Patil सरांचं आणि सर्व विद्यार्थिनींचं खूप खूप आभार. आणि आज सरिता हिरवेताई येऊन आपले दिलखुलास अशी आपली मुलाखत दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचंही खूप खूप शाळेच्या वतीनं धन्यवाद.